H M Ghatmatha news.
खोटे लग्न करून गंडा घालणारी टोळी जेरबंद, चार जणांना अटक, पतीला दीड लाखाचा चुना. सांगली येथे खोटे लग्न करून तरुणाची फसवणूक करणारी टोळी गजाआड करण्यात पोलिसांना यश आले आहे. पल्लवी मंदार कदम, मूळ नाव परवीन मोदीन मुजावर, राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टीजवळ गांधीनगर, जिल्हा कोल्हापूर. राणी उर्फ रत्नाबाई सुभाष कुंभार, राहणार शिंदेमळा, मेटगुळे प्लॉट, जुना बुधगाव रोड, पंचशील नगर, तालुका मिरज. राधिका रतन लोंढे, राहणार लोंढे कॉलनी, न्यू इंग्लिश स्कूलजवळ, मिरज, तालुका मिरज. आणि सुमन दयानंद वाघमारे, राहणार वैरण बाजारजवळ, गार्डन टेलर्सजवळ, मिरज, तालुका मिरज अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. पल्लवी हिचे पहिले लग्न झाले आहे हे माहीत असताना देखील संशयितांनी मिळून फिर्यादी कृष्णा सुभाष जाधव, वय वर्ष पस्तीस, राहणार पंचशील नगर, मडगुळे प्लॉट, झोपडपट्टी, सांगली, पल्लवी हिचे सोबत लग्न लावून देऊन फिर्यादीकडून दीड लाख रुपये घेऊन आपापसात वाटून घेतले आणि फिर्यादीची फसवणूक केली आहे. तसेच पल्लवी हिने तिचे पहिले लग्न झाले ही गोष्ट फिर्यादीपासून लपवून ठेवली. तसेच तिचा पती मंदार कदम हा जिवंत असताना सुद्धा फिर्यादीसोबत दुसरे लग्न केले. ती स्वतः मुस्लिम धर्माची असून फिर्यादीसोबत पल्लवी कदम या हिंदू नावाने लग्न करून स्वतःची परवीन मुजावर ही मूळ ओळख लपवून फिर्यादीची फसवणूक केली आहे. संजयनगर पोलीस ठाण्यास आठ डिसेंबर रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास तक्रार दाखल केल्यानंतर संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बयाजीराव कुरळे आणि पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली. तर सदर गुन्ह्यातील आरोपी पल्लवी कदम, मूळ नाव परवीन मुजावर आणि राणी उर्फ रत्नाबाई कुंभार आठ डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता तर राधिका लोंढे आणि सुमन वाघमारे यांना नऊ डिसेंबर रोजी दुपारी पावणे एक वाजता ताब्यात घेतले. त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांचेकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचे तपासकामी त्यांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहपोलीस निरीक्षक किरण स्वामी करीत आहेत. तसेच सदर आरोपींनी अशा प्रकारे अजून कोणाची फसवणूक केली आहे काय याबाबत आरोपीकडे अधिक तपास सुरू आहे. तसेच अशा प्रकारची तक्रार काजल सागर पाटील, राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टी, गांधीनगर, कोल्हापूर, मूळ नाव करिश्मा हसन सय्यद हिचे विरुद्ध दीपक वैजीनाथ भोसले, वय वर्ष सव्वीस, राहणार अनपटवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांनी दिले.
संजयनगर पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल करून सदरचा गुन्हा पाटोदा पोलीस ठाणे, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांचेकडे वर्ग करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी काजल सागर पाटील, राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टी, गांधीनगर, कोल्हापूर, मूळ नाव करिश्मा हसन सय्यद एजंट, सारिका दीपक सुळे, राहणार आरवाडे पार्क, म्हसोबा मंदिर समोर, सांगली एजंट, अजित आप्पा खरात, राहणार पाटील गल्ली, वानलेसवाडी, सांगली एजंट, कमल अनिल जाधव, राहणार अहिल्यानगर, शेंडगे किराणाजवळ, माधवनगर, सांगली यांचा शोध घेऊन त्यांना आज रोजी पाटोदा पोलीस ठाणे, जिल्हा बीड यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई संजयनगर पोलीस ठाणे आणि पाटोदा पोलीस ठाणे यांचेकडून संयुक्तपणे करण्यात आली आहे.
H M Ghatmatha news.